नमस्कार, मी सोनल Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. हा आंब्याचा शेवटचा सीझन. जेव्हा आंबे संपत येतात तेव्हा असे हिरवे पिवळे असे आंबे तयार होतात, जेणेकरून वरून दिसताना ते हिरवेच दिसतात परंतु आतून पिकलेले असतात. तर अशा आंब्यांचं करायचं काय? नाही ते आंबट असतात, नाही ते गोड असतात, जेणेकरून आपण रस करू शकतो. परंतु हे आंबे असेच आपण जर खाल्ले ते गोड लागतात. तर चला या आंब्यापासून मस्तपैकी अशी रेसिपी करू. यांना कैरी म्हणा किंवा आंबे म्हणा, हे आंबट गोड असे दोन्ही असतात, कारण पिकल्यामुळे थोडासा गोडवा यांच्यामध्ये आलेला असतो. पहिल्यांदा आपण ही वग्र असलेली साल व्यवस्थित काढून घ्यायची आहे, जसं आपण आधी लोणच्यासाठी किंवा गुळांब्यासाठी बनवतो तशा पद्धतीने. कैरी पिकत आहे, आंबा होत आहे, परंतु कैरीचा स्वभाव यामध्ये जास्त आहे. पूर्ण जाडसर अशी ही कैरी आहे. तर आपण आता ही कैरी म्हणजे पिकलेली कैरी खिसून घेऊया. आपण पाहू शकता मी यासाठी आल्याची छोटी खिसणी वापरलेली आहे. यामुळे ही रेसिपी खूपच छान टेस्टी लागते. या कच्च्या आंब्याच्या भाजीसाठी आपल्याला कैरी अशीच खिसून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्या चवीनुसार प्रमाणानुसार लाल तिखट वापरायचं आहे, प्रमाणानुसार मीठ टाकत आहे. आता यामध्ये आपण फक्त एकच चमचा साखर टाकायची आहे. खरं तर आंबा गोडच आहे. आता आपण कढई तापवायला ठेवलेली आहे. कढई तापलेली आहे. आपण त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकणार आहोत आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. कढई तापल्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण यामध्ये तयार करायची आहे ती फोडणी. यामध्ये मोहरी, जिरे, थोडासा ओवा टाकलेला आहे, एक पाव चमचा तीळ टाकलेला आहे. आता आपण फोडणी होत आलेली आहे. मी गॅस परत चालू करते, कारण मगात खूप कढई तापली असल्यामुळे मी गॅस बंद केला होता. पहा, लगेच तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आपण लसणाच्या फोडी केलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. आता यामध्ये मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. खिसलेली कैरी यामध्ये थोडी मिक्स झालेली आहे. आता आपण ही फोडणी छानपैकी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. शेतात आंब्याची झाडं असल्यामुळे ही रेसिपी आमच्या घरामध्ये कायम प्रत्येक आंब्याचा सीझन संपेपर्यंत असणार. पहा, कच्ची कैरी असल्यापासून ते आंबे पिकेपर्यंत कायम घरात हा आंब्याचा स्रोत राहतो. कशामुळे? तर आपण लावलेल्या झाडांमुळे. प्रत्येकाने एक तरी झाड लावावं.
नुसते झाड लावायचे नाही तर ते रुजवायचे, वाढवायचे आणि असे त्याचे फळांचे आस्वाद घ्यायचा. आजोबा पणजोबांनी लावलेल्या झाडांची फळं आज आम्ही खातोय. पुढच्या पिढीसाठी आपण आंब्याची झाडं लावली पाहिजेत. पहा, आपली फोडणी छान तयार झालेली आहे आणि पूर्ण कांदा शिजलेला आहे. फोडणीचा कांदा पूर्ण शिजल्यानंतर आणि छान पूर्ण थंड झाल्यावर आपण जी कैरी आणि त्यामध्ये मसाला टाकून ठेवलेला आहे त्यामध्ये हा कांद्याची फोडणी आपल्याला टाकायची आहे. कांद्याची फोडणी केव्हाही गरम गरम अजिबात टाकायची नाही. पूर्ण थंड करायची आहे आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच छान रुचकर चविष्ट अशी आंब्याची भाजी जरूर करून पहा. ही कच्च्या आंब्याची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास तुम्हीही जरूर करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि अशाच रुचकर पारंपरिक आणि नवनवीन रेसिपींसाठी Suma's Kitchen सबस्क्राईब करा. ही कच्च्या आंब्याची भाजी चपाती, भाकरी, भातासोबत एवढंच काय तोंडीही खाल्ली तरीही खूपच छान लागते. ही आंब्याची भाजी तर जरूर करा, परंतु जी कोय राहते त्या कोयीपासूनही पावसाळ्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी सुपारी जरूर बनवा. त्या सुपारीची रेसिपीही आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तीही तुम्ही जरूर पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.